आहे नागपूरमधून. नागपूर राडा प्रकरणातील आरोपी फहीम खानवर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवण्यात आला. फहीम खानसह इतर पन्नास आरोपींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाय. नागपूर सायबर पोलिसांकडून मध्यरात्री देशद्रोहाचा गुन्हा नोंदवण्यात आला. बांगलादेशी दहशतवादी संघटनांचा नागपूर राडा प्रकरणामध्ये सहभाग असल्याचं तपासात समोर आलंय. तर फहीम खानवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाय. नागपूर राड्या प्रकरणी मास्टरमाइंड असलेल्या फहीम खानवर आता देशद्रोहाचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. फहीम खानसह इतर पन्नास पेक्षा जास्त आरोपींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागपूर सायबर पोलिसांकडून मध्यरात्री देशद्रोहाचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. देशविघातक कृत्य केल्याप्रकरणी हा देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाय. तर बांगलादेशी दहशतवादी संघटनांचा राड्यामध्ये सहभाग तपासामध्ये ही धक्कादायक बाब समोर आली आहे. नागपूर हिंसाचाराला कारणीभूत ठरणारे व्हिडिओ इतर देशांमधील आहेत. सायबर पोलिसांना हिंसाचार भडकवणारे तब्बल एकशे बहात्तर व्हिडिओ सापडले. बांगलादेश आणि इतर देशातील I P ॲड्रेसवरून व्हिडिओ व्हायरल करण्यात आले. एकशे बहात्तर व्हिडिओचा I P address आणि मोबाईल नंबरचा पोलिसांकडून शोध सुरू करण्यात आला आहे.